एखादी खुर्ची दे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपल्या गावातील ज्येष्ठ वयोवृद्ध की ज्यांचं वय वय वर्षे एकशे तेरा आहे, असे आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक असणारे, आपल्या सर्वांचे भूषण असणारे
ह्याच्या फोकस.
भिखू ज्योतिबा भोसले भिकनाना यांच्या हस्ते आपण या ठिकाणी ध्वजारोहण केलेलं आहे. एक आपल्या गावची शान म्हणायला लागेल की एकशे तेरा वर्षे वयाचे वयोवृद्ध व्यक्तीकडून आपण या ठिकाणी
ध्वजारोहण.
ध्वज ध्वजारोहण केलेलं आहे की जे स्वातंत्र्यापूर्वी ज्यांचा जन्म झाला, की पारतंत्र्य कसं होतं हे ज्यांनी अनुभवलं अशा व्यक्तीकडून या ठिकाणी आज आपण ध्वजारोहण करत आहोत. धन्यवाद.
सरपंचांना विनंती करते.
मांढर ग्रामपंचायतचे सरपंच सो शिल्पाताई शिर्के यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक भिकनानांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे.